संदीप शामराव क्षीरसागर, सोनीताई संदीप क्षीरसागर यांच्या निवासस्थानी आई एकविरा माऊली प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी आई एकविरा देवीची प्राणप्रतिष्ठा सोहळा, सत्यनारायण महापूजा व हळदीकुंकू समारंभ आयोजित करण्यात आले होते. तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी आजी माजी नगरसेवक, शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी, उद्योजक तसेच हजारोंच्या संख्येने नागरिकांनी आई एकविरा माऊलीच्या दर्शनाचा लाभ घेतला. आलेल्या मान्यवरांचे स्वागत संदीप क्षीरसागर, सोनी क्षीरसागर यांनी केले.
पालकीला खांदा कोणी लाविला गो पालकीला खांदा कोणी लाविला, पालकीला खांदा कोणी लाविला गो पालकीला खांदा कोणी लाविला, लाविला सोनी क्षीरसागर ताईने, सोनी ये ताईनी. आई माऊलीचा, माझ्या एकवीराईचा.
एकविरा माते की.
तर मी आई एकविरेचं उदो उदो करेन आणि आज अ, अक्षरशः सोनीताईने मला इन्व्हिटेशन दिलं होतं आधीच, खूप आधी दिलं होतं आणि अ, मी विसरलो देखील होतो, पण सुरेंद्र दादा पाटील यांचं फार मोठा आशीर्वाद आहे आणि त्यांनी आठवण करून दिलं आणि आपल्याला जायचं आहे आणि ती माऊलीच मला इथे घेऊन आली, हा तिचा आशीर्वाद आहे. आणि एवढंच सांगेन की सोनीताई ब्रँड आहेत, दादा आमचे ब्रँड आहेत, सर्वच ब्रँड आहेत, सो प्लीज तुम्ही सपोर्ट करा, सर्वांनी सपोर्ट करा.
तर सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि आज जेवढे मान्यवर आले त्यांचे मनापासून मी धन्यवाद करतो. आज आमच्या घरात आई एकविरा माऊलीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा खूप मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे आज माऊलीच्या मुळे आज हळदी कुंकूचा मान महिलांना मिळाला पाहिजे म्हणून आम्ही हळदी कुंकू समारंभ पण आयोजित केला, तसंच महाप्रसादाचं पण आयोजन केलं. आणि खूप वर्षापासून इच्छा होती की माझ्या घरी माऊलीची स्थापना करायची, तर आज ते माझे कुठे ते स्वप्न होतं ते पूर्ण झाल्यागत झाले. तर माऊलीचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी राहू दे आणि इथल्या जनतेला जो काही त्रास होतोय त्या त्रासातून मुक्त पण होऊ दे, हीच माऊलीच्यांनी प्रार्थना करेल.
आता आपण जसं लोणावळा जातो एकविरेच्या दर्शनाला, तसं आपल्या घरातही या देवीच्या दर्शनासाठी लोकांना कसं याय यायला लागणार आहे, म्हणजे कसं टाईम असणार आहे?
हो हो. जसं टायमिंग म्हणजे आता आम्ही तर स- समाजसेवा तिथे करतच असतो, तर बहुतेक लोकांना अ, ताईचा टाईम माहिती आहे की आम्ही किती वाजता अवेलेबल असतो, काय असतो, किंवा आमचे संपर्क सगळ्यांकडे पोचलेले आहेत. तर जसे नागरिकांची इच्छा असेल त्यांना माऊलीचं दर्शन घ्यायची ते येऊ शकतात.